उदय चाकोते यांनी भाजपचे विजयकुमार देशमुख यांना घेरले अपयशाचा या वाचला पाडा सोलापूर शहर उत्तर या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून लिंगायत समाजाची मागणी वाढत आहे सोमवारी उदयशंकर चाकोते यांनी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागणी अर्ज दाखल केला यावेळी त्यांनी मोठा शक्ती प्रदर्शन देखील केले त्यावेळी लिंगायत समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते शहर उत्तर मध्ये चाकोते कुटुंबियांचे वलय असून माजी नगरसेवक उदय शंकर चाकोते यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना भाजपचे आमदार देशमुख यांच्यावर टीका करताना भाजपच्या दोन खासदारांच्या अपयशावर तोफ डागली पहा काय म्हणाले आणि ह्या विकासामध्ये आपण माहित आहे लोकांच्या दैनंदिक जीवनाच्या समस्या असो खूप काम केलं ह्याच त्यांचं हे विजन बघून मी पण त्यांच्या पावला पाऊल ठेवण्यासाठी आज मी हे विचार करून ह्या सोलापुरात आज मी शौथसाठी फॉर्म भरलेला आहे तुम्हाला माहीत आहे मागच्या एका दिवसापासनं काय चाललं आहे जे स्थानिक आमदार आहेत ते फक्त भावनिकच काम करतात लोकांना फक्त भावनिक भेटतात भावनिक जातात येतात गाठी बेटी घेतात तेवढंच करतात पण त्याच्यापुढं त्यांनी कुठले विकासाचं कामं केले नाही सोलापूरसाठी त्यांनी कुठल्या प्रकारचे इंडस्ट्री आणले नाही कुठल्या प्रकारचे आयडी सेक्टरमध्ये त्यांनी धावपळ केले नाही किंवा स्वतः कुठल्या लोकांना कामासाठी काय तर बेरोजगार लोकांसाठी कामासाठी काय तर करावं असं त्यांच्या मनात इच्छाच नाही आहे ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे कारण हे करण्यासाठी खूप काम करावं लागतंय खूप फळाफळी करावं लागतंय इच्छाशक्ती लागते आणि विजन लागतंय हे विजनच त्यांचं त्यांना माहीत नाहीये मग अशा ठिकाणी त्यांनी येत्या पाच वर्षामध्ये ह्या पाच वर्षामध्ये ह्या एका वर्षामध्ये त्यांनी कामाचा धडाका लावलेला आहे येत्या वी वीस वर्षामध्ये त्यांनी काय केले काहीच कामं केलं नाही आता जेव्हा इलेक्शनचं त्यांचं वातावरण बिघडलं मग त्यांनी कामात काम चालू केले एवढं कामात के काय करण्याचा उद्देश काय एवढं काही का झोपले होते का कुठल्याही प्रकारचं त्यांनी काम केलं नाही आणि स्वतः त्यांनी त्यांच्या परिवारासाठी परवा मार्केट यार्ड मध्ये त्याच्या मुलांसाठी त्यांनी अर्ज दाखल केले ही कुठली एका कार्यकर्त्यांनी संधी दिली नाही पण स्वतःच्या मुलासाठी त्यांनी केले ही कुठली नाही भावना सगळ्यांना माहित आहे मी स्वतः एक नगरसेवक होतो माझ्या वाड्यामध्ये तुम्ही बघितला मी कमीत कमी, कमी दहा कोटचे काम केले मी साधारण नगरसेवक असून मी दररोज महापालिकेत जाऊन म्हणजे कामात धडाका लावत होतो या माध्यमातून तुम्ही चाकळपेडमध्ये बघा प्रत्येक घरामध्ये मी विरीचं पाणी सप्लाय केलंय उन्हाळ्यामध्ये कुठल्याही घराला पाणी टंचाव होऊ होतच नव्हतो आणि या लोकांना तिथलं माहीत आहे माझं काम आज उडापेठ मध्ये बघा तुम्ही ज्या प्रकारे रोड प्रकारचे कामं झालेत ते कामास त्यांनी तारीफ खूप होत होते अशा कामासाठी तरी मी का केलो म्हणजे मला माहीत आहे लोकांची समस्या किती आहे तर मी लोकांना विनंती करतो की येणाऱ्या काळमध्ये तुम्ही कुठल्या भावनिक प्रमागात जाऊ नका आणि शेवत्तरचा विकास करा माझ्यापाशी पक्षी शेवत्तरचं ब्ल्यू प्रिंट तयार आहे आणि काय काम करणार आहे काय विजन आहे मी आता डोक्यात ठेवलेलं आहे आपण मी पुढच्या वीस वर्षाचं विजन ठेवून मी काम करणार आहे कारण काय की काळाची गरज आहे जर आज, आज आपण कोण केलं नाही तर शंभर टक्के काळमध्ये आपल्या कोणाला पण कुठलंही काम मिळणार नाही आता आपण वीस वर्ष मागं पडलं आहे हे वीस वर्ष नाही आपण कमीत कमी चाळीस वर्ष मागं पडलं आहे कारण आता इंडस्ट्रीने येणारा जो पिढी होती आज वीस वर्ष वर्षानंतर कुठलेही कुठलंही काम मिळत नाही हे काम मिळणार नाही म्हणजे ते सगळं सोड आपण स्थळात होणं बॉम्बे पुना इकडे चाललेत आपल्या बाजूचं गाव विजापूर बघा गुलबगा बघा किंवा लातूर बघा ते किती टिळक इथं कुठल्याही प्रकारची इंडस्ट्री निघू दिना यांनी प्रयत्न पण केला नाही का कारण यांना ते विजनच नाही आहे तर आज तुम्हाला माहित आहे मी काँग्रेस पक्षाला एक संधी मागितलाय की बाबा आम्हाला सोया उत्तरासाठी आपण सगळ्यांना धडपावं लागेल आणि आपल्याला माहित आहे या तईच्या माध्यमातून आमदार खासदार पहिले शिंदे यांनी जे काम धडावले का त्यांच्याबरोबर मी काम आहे आणि त्यांचा एक ऊर्जा आणि आपण सगळ्यांनी मिळून आज आपल्या संधी मिळाली काळाची गरज आहे आणि यामुळे हा संधीचा फायदा मी तर उशीच या सर्व लोकांनी पण घ्यावा आणि आपल्या आपल्या येणाऱ्या काळात चांगला टाईम काढावा येण्यासाठी आपण शंभर टक्के येणाऱ्या काळमध्ये काँग्रेस पक्षाला जे उमेदवार देईल मी किंवा कुठले उमेदवार असेल आम्ही सगळे मिळून एकत्र काम करून या ठिकाणी शेवटच्या आपण प्रगती करू आणि त्याचप्रमाणे ह्या ह्या जे आपलं जे महातशाचं वीस वर्षाचं नुकसान झालंय ते भरपाई काढू दहा वर्षामध्ये जे दहा वर्षाचे खासदारांनी काय केलंय आणि दहा दिवसामध्ये त्यांनी काय केली आहे हे तुम्हाला बघा गरज आहे फक्त दहा दिवसामध्ये त्यांनी ज्या दिवशी विषय मांडले त्या अक्कलकोटच्या शेतकऱ्यांचा विषय असो किंवा मोलचं पुलाचा विषय असो किंवा सोलापूरच्या ट्रेणीचा विषय असो किंवा सोलापूरच्या प्रत्येक विषयामध्ये त्यांनी डायट एवढं त्यांनी काम झाडायला की स्वतः नितीन गडकरी उठून ताईसाठी त्यांनी उठून त्याचं समाजाचं शंभर टक्के त्यांना जे अडचणी आहे मी समजून थांबून ते काम करणार आहे ह्याच संदर्भातून मला तही बरोबर काम करायची मला इच्छा आहे असंच मी पण कामाचा प्रयत्न करू आणि येणाऱ्या काळ मध्ये लिंगा समाज असो किंवा प्रत्येक समाज असो सगळ्या समाजला आपण घेऊन चला आपण घेऊन चलाचं काम केलेलं आहे आणि प्रत्येक समाजला आणि आपण आणलेलं आहे ह्या लोकांसाठी आज मी पण तेच इच्छा व्यक्त करतो या काळमध्ये आपण मला निवडून द्यावं हे मी मनापासून इच्छा करतो जय हिंद जय महाराष्ट्र